नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Shilpa Hiwale यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तुम्हा सर्वांना माझा क्रांतिकारी Jay Bhim. तर गाईज, हे बघा, संक्रांतीचा महिना होता, आमच्याकडे हळदी कुंकाचा कार्यक्रम घरी होता. तो घरचा कार्यक्रम झाला होता, पण आता जो कार्यक्रम आहे तो सोसायटीच्या वतीने आहे. सोसायटीत महिला मंडळांनी जो ठरवला आहे आपल्या घरचा कार्यक्रम झाल्यानंतर, तो आमच्या सोसायटीत म्हणजेच किंजल कॉम्प्लेक्समध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. आणि सगळ्या लेडीज ज्या आहेत त्या माझ्या एकदम बेस्ट फ्रेंड आहेत. काही माझ्या मम्मीच्या एजच्या आंटी लोक पण आहेत, ते पण त्यासुद्धा बोलल्या. सर्वांनी डिस्कस केलं आणि त्यानंतर डिसाईड झाल्यानंतर हळदी कुंकाचा कार्यक्रम ठरवला आहे उद्या, उद्याच म्हणजे येणाऱ्या 30 तारखेला, 30 जानेवारीला. तर त्यासाठी माझ्या मम्मीच्या वतीने आम्ही तिळानुसार म्हणजे तिळाच्या वतीनेच होतं तिळगुळ खाऊन. तर त्यासाठी तिळगुळ अक्का बनवणारे, पण मी येताना तीळ मी गूळ घेऊन आले. मी ते दाळवं काय असतं ते सुद्धा अक्काने मला कॉल केल्यानंतर सांगितलं ते घेऊन ये. तर मी एवढ्या वस्तू आणल्या येताना. हे तीळ आणलेत मी, 3 किलो तीळ आणलेत आणि खूप साऱ्या महिला आहेत. आणि बाकी त्यांनी गिफ्ट वगैरे प्लॅन केलेत महिला मंडळीने की गिफ्ट वगैरे आपण आपल्या सोसायटीमध्ये ठेवूया, प्रत्येकाला एक गिफ्ट देऊ आपण. आणि त्यांनी काय अजून ठेवले ते मला पण माहीत नाही, पण मी घेतलंय तीळ लाडू बनवायला, कारण की ते बोलले की तुम्ही तीळ लाडू बनवा, नाहीतर ते बोलत होते आपण रेडीमेड आणू. तर त्यासाठी मी म्हणलं रेडीमेड नको. अक्का बोलली मला बनवता येतात चांगले, मी बनवून देईल.
मम्मा, मला पण चहा प्यायची.
तर बघा मी एवढं सामान घेऊन आली येताना. आता सगळ्या माझ्या फ्रेंड येणार आहेत घरी. तर प्लीज तुम्हाला आजचा जर माझा व्लॉग आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका.
मम्मा, मी पण.
आणि ही बघा, मला प्रत्येक कमेंट अशी असते, विशू का अशी करते, विशूला तुम्ही का ओरडता. आता बघा जाऊन माझा पूर्ण मेकअप लावून आली आहे आणि झाकून ठेवला का नाही का माहिती, परत त्यांनी झाकण लावलं का नाही.
माझ्या विशूने जरा जास्तच ओव्हर मेकअप केलाय, सगळं जास्त जास्त लावलंय फाउंडेशन वगैरे.
आ सगळं उघडं ठेवून आले असशील ना?
तिला सांगितलं मी नको लावता एवढं.
मला मारत मारा.
बघ कशी, बघा अशी बोलते ही एकदम.
हे बघा असं करते.
काही काही मला एवढी ओरडते ना, मी हिचे शब्द काही काही ना एडिट करून टाकते की नको असं बोलते, खूप बोलते मासीला.
हा मग फार बोलते विशू, फार बोलते.
आणि कमेंट येतात तुम्ही कशाला विशूला असं करता तसं करता म्हणून.
तू लय घाण बोलतेस व्हिडिओ, लय घाण बोलतेस.
कोण मी?
हे चांगले बोलते व्हिडिओ.
मी का मी चांगलं बोलते ताई, तुझी मम्मी नाही चांगलं बोलत.
मी चांगलं बोलू? कसं बोलू ताई, तुम्हाला शिकव ना ग.
आता तू लायनरला झाकण लावलं का नाही तर ते सुकून जाईल.
लायनर तर मीच लावून दिलं तिला. ताई मी कसं बोलू सांग बरं.
काहीच बोल नका.
काहीच नको बोलू का ग?
तर बघा मी त्या महिला यायच्या अगोदर माझं खूप डोकं दुखलं हिला आणि श्रद्धाला आणि विशूला आणि मी एका गाडीवर आम्ही चोबल सीट आलो, ट्रिपल सीट आम्ही स्वतः आणि हिला एक एक्स्ट्रा घेऊन आली मी. बरं झालं पोलीस नव्हते, पकडलं नाही आम्हाला. तिचं बघा
रुको जरा, सबर करो.
ओव्हर स्मार्ट आहे विशू.
ओव्हर ऍक्टिंगची दुकान आहे ना ताई.
<laughs> बाबा, मला पण चहा पाहिजे.
हा अच्छा, छोटे छोटे म्हणजे कसं ग, ते खिसता येत नाही ना म्हणून.
हा 1 किलो आहे.
घरात पण आहे आपल्या. आणि बघ मला हे पॅकेटवाले तीळ आहेत ते भेटले, खुल्ले तीळ नव्हते. पॅकेटवाले चांगले असतात का उघडे?
चांगले असतात. काय नाही आपल्याला ते चालते, पॅकेटवाले चांगले असतात.
हा मग पॅकेटवाले तीळ घेऊन आले मी येताना, गुळ घेऊन आले.
4 4 किलो बरोबर ना? हा झाला 1 किलो, हा 1 किलो.
2 किलोचं करते का? 2 किलोला 2 किलो गुळ टाकशील?
हा 2 किलो. हा 2 किलोला 2 किलोच गूळ लागणार आहे आपल्याला. आणि इथे बघा ही डाळ आणलेली आहे.
ओय डाग डाग करू नका घरामध्ये. चहाच्या कपाची बोलते ग अक्का. <laughs> आधी तीळ भाजते का तू आधी शेंगदाणे भाजतेस?
शेंगदाणे भाजून गपरा ताई.
चल जा मोनिका आंटीला बोलणार, बोल माझी मासी बोलवते.
ओके.
काय
शिल्पा मासी,
शिल्पाच बोल नाही तर मासीच बोल.
शिल्पा मासी, शिल्पा मासी, काय करायला?
बोल. काय नाही, उड्या मारते.
उड्या?
हा
ओके.
बांगड्या काढल्याच नाही का अजून?
कोण?
तू
नाही, जाऊन देईल.
जा अभ्यास कर, मस्ती करू नको.
इकडे
ताई जा बरं ताई, अभ्यास कर बरं ताई थोडा वेळ जा.
मला अभ्यास करता नाही येतो ग.
कर ग बाई.
नाही करता येतो ग.
मग पेंटिंग कर ना, तुला पेंटिंग येते ना करता?
पण कोण पण परी दिदी लय मारण.
नाही मारणार.
पेंटिंग नको करू, अजिबात पेंटिंग नाही करायची.
ताई बुक घे तिकडनं आणि तू बुक घे तिकडनं.
फक्त बुक घे, तू घर पेंट करशील नाही तर.
हा बुक घे ताई.
बुक
कोणता बुक?
बुक बघ ना तिकडे असेल समजा.
आईच्या बुकवरली काय पाहिजे तर.
तू है तो तू तू तू.
हाय विशू, हॅलो.
अजून कोण आहे शिल्पा करणारे? बोलू आपण.
बोलो ना, तूच बोल आता कोणाला तरी.
बांधायचे सगळ्यांना बसून आहे,
ना मग ते तर नाव तर सांग ना की कोणाला बोलू.
सगळ्याला बसून बांधायचे, पण काढल्या परत टाकून एकदा, म्हणजे कसे एकदा परत टाकून निघत नाही ना साला.
एकदा टाकायचंय का? अरे तुम्हाला
मी बघितले काढून.
चाकू लागेल का हाताला? नाही तर
नाही नाही, फक्त थोडं हलव कळ.
थोडे किती नॉर्मल भाजायचेत ना, जराशे लालसर झाले.
हा फक्त थोडासा कलर चेंज.
पण तू एक काम कर, फक्त पसारा नको जास्त करू.
लाटणं दे ना का, कुठे आहे?
लाटणं आहे, खलबत्ता देऊ का तुला?
हा.
ठेचायचा ते लाटणं देते सर.
खलबत्ता नको.
हे तर कोणी पण बाहेर करेल ना बसून शक्तीने.
नको राहू दे, मी करते ना आता. आता माझं
हे घे.
नाही.
लाटणं किती जाडाचे बाबा.
तुला आपल्या घरात कुठली पण मोठीच वस्तू भेटेल, लहान वस्तू नाही भेटणार.
हो ना.
हे टॉवेल अंग पुसायचंय का?
नाही नाही नाही
नाही आहे ना?
नाही चांगलं.
नाही, आहेरात दिलेला आहे तो. अगं आहेरात नाही का देतात, तसाच ठेवलाय तो आहेरात दिला.
एक यार
काय
हे सूप आहे का?
ताट आणते ना भाकरीचं, भाकरीचं ताट आणते ना.
ताट आणा ना, ताटामध्ये
एक घेर घ्यायचं फक्त मिक्सर मध्ये.
अच्छा, घ्यायचंय ना मिक्सरला?
हो मग, हो मग असं मग लाडू बसणार नाही ना, वळायला येणार नाही ते.
नाही हो.
हा मग एकदम हे होऊन जातील ना ग. तर एकच घेर घे फक्त.
कॉटनचं आहे ना.
एकदम बारीक नको करू हा. अजून एकदा चाळावं लागेल, लागेल त्याला पाकडावं लागेल.
खरं ग. याला मिक्सरमध्ये वाटते आता.
तेवढंच एकदम पावडर नाही करायचं.
किती एकदाच हे घेऊ ना?
हा, एकदम पावडर नाही करायची.
परत एकदा टाकला.
भरड भरड घ्यायची.
अगं, अक्काने मिक्सर दिलंय.
ते राहू दे ना दिसायला डाळवर.
मग तुला मी अर्धाच मारते ना याला हे.
थोडेसे अख्खे डाळे दिसले पाहिजेत ना.
चालून ना लगेच बंद कर ना, चालू करून.
नाही, मला बाहेरचे पडले.
हा.
बरोबर आहे, तेवढंच पीठ पण पाहिजे मला. पीठ पण पाहिजे. ते ना झालं. आता आम्ही बघा तिळ भाजून घेतले आहे छान प्रकारे. इथे गुळाचा बघू शकता तुम्ही, क्रश केला यालाच पूर्णपणे आम्ही.
आणि मला बाकीचे कमेंट करतील अक्कालाच कामाला लावते. हे जे मेन मेन कामं असतात ना, छोटे मोठे कामं, ते अक्काला भारी येतात. मुद्दाम बोलते, छोटे मोठे जे हार्ड काम आहेत तेच अक्काला येतात.
नंतर मग अजून माझा उद्याचा दिवस आहे अजून.
कसला दिवस उद्या?
उद्या अजून प्रोग्राम करायचा बाकी आहे आजच.
बाई आधी. ओ my God,
काय नाही झालं,
काहीतरी केलं.
काहीतरी काहीतरी झालं वाटतं आतमध्ये.
काय नाही झालं,
काय नाही झालं. नाही, मी जास्त दाबलं नाही मिक्सर आणि
बरोबर तेवढं राहू दे भरड.
भरड भरड झालं ग, भगर भगर.
हो, तसंच असतं मग ते मिश्रण.
थोडंसं करू का 2-3 दाणे घेऊन अशी वरची वरची? ते काकून दाखवते नुसतं मोठ्या प्रमाणात.
हा बस की असं. हा बस, लई पण नको बारीक करू.
बस ना.
काय बोलले? ती जाऊन येते म्हणते. कविता पण गेली वाटतं.
हम्म.
बरोबर आहे.
अगं कविता आणि तिथलं पुरीला आणायला नाही जाणार.
कुठल्या?
काय रेवाच्या मम्मीने
हा. जाऊ दे, आपल्याकडे असतं पण भेटत नाही टायमावर.
झालं, मला बघावं लागेल.
ती बाई.
काकू हे बघा,
हा झालं ना. हो ना, झालं ना.
मला वाटतं डिश मध्ये घेऊन बघायचं का पाण्यात
पाण्यात टाकून बघ.
अगं पाण्यात टाकणार, पाण्यात टाकणार.
टाकून.
काय झालं ताई? ताई कोण बोलत ताई?
लाडू वडे असो, हे असो, पुरणपोळी असो.
ताई
बाकी तुम्ही मला नॉनव्हेजचे सांगा काम.
राणी, ए राणी साहेबा, राणी साहेबा, कोण बोललो तुम्हाला?
बोलता था ना, गुड़ बनता था ना, पानी डाल के चिंगा क्या बोलते थे ना, वो मस्त लगता।
हा. हिच्याकडे घे नाही बोलायला बिचारीला ध्यानाला गावाकडचं.
अच्छा.
हम लोग खाते
गॅस कमी ठेव.
क्या हुआ भाभी?
चिनगा खाने का मन कर रहा है उनके.
बसतंय, मी तर म्हणते बसलं सगळं.
गांव की याद आई, खुशबू आया तो.
तर तो बसलाय. हे बसले नको तर.
थांबा थांबा.
नाही, मिक्स करायला.
मिक्स करायला लागलच ते.
झाले नाही, होईल हो. होईल त्याच्यात मिक्स. एक मिनिट. ते पण घे ना मग टाकून. बसेल का? पकड हा, नाही तर सरकेल.
हात
पकड असं त्याला.
हल्लं पाहिजे ना ते. जास्त ओलं झालं का ते?
नाही नाही नाही, अजून हे आहे ना टाकायचं.
विलायची टाकलीस का?
हे अजून ते आहे ना टाकायचं.
हा, नाही नाही, थोडंच वास झाले. थोडी वासासाठी असेल.
हा,
कमी झाली पण थोडी टाक ना अजून.
नाही अगं, टाक ना.
विलायची एवढं मोठं मिश्रण आहे.
हो, टाक ना, मिश्रण भरपूर आहे ते.
एवढं काकू सगळं वेलचीवर जाईल बरं.
नाही जाणार.
नाही नाही जाणार, तू टाक तर कर.
हा, बस बस झालं बाबा, आता भीतीच वाटते.
बस.
एकदम छान पैकी बघू शकता हे बघा.
झाला पाक.
चला करे आता
छान झालं, छान झाल्यावर हे बघा.
झाले कर झालं तर मग होते. ए उद्या बघ गं. त्या सुगरणला बोलू. अगं बघ ना ते पाकाचं. हा, मग चल मग त्या टोपात काढावं लागेल ना. ह्यात आम्हाला कुठलं काढून दे, आम्ही तिथे काढतो.
हे जास्त मोठं झालं का? त्यांना ठेवायचे लाडू.
फोटो काढ द्या.
नाही ना, बराबर आहे हो. बराबर आहे.
ये देख रहे हो, नहीं हो रहा है मेरे से भी.
इतना इतना ले लो ना.
हो ही नहीं रहा है, बड़ा बड़ा बनाई हूँ मैं.
ए सोनू, इकडे ताट कर.
दरवा की मम्मी को बुलाओ.
बरोबर आहे.
ये दरवा जा, मम्मी को बुला के लेके.
एवढी साईज साईज हो सोनू लय मोठा झाला.
हाँ, ये
रेवा, कसं झालंय लाडू?
मस्त.
छान आहे. दात दाखव. ई. देखो तू दिखा दात. कैसे बनाय बेबो?
काव्या, काव्या, काव्याला विचार, काव्या.
अच्छा बनाय. काव्या, कसं झालंय? एकदम छान. गळा कशाने गेला काव्याचा? घसा बसलाय वाटतं.
काव्याला
तू सांग रे, कसं झालं लाडू?
त्याला विचार, त्याला.
कसं झालं? दात नाही, लाडू पहिले सांग कसं झालंय.
अरे लाडू कसा झालाय?
छान. तुला आवडला?
नाही देत.
तू सांग, लाडू कसं झालाय?
चांगला.
चांगला झालाय. तू क्यों नाही खा रहा धर्व?
तेच रावाचं ना.
मुझे नहीं पसंद.
धर्वल नाही पसंत. तू सांग ग, कसं झालंय?
निघाला
तिने नाहीच खाल्ला.
ब्लॅक.
तिला गोड नाही आवडत.
बरं जाऊ दे, तू सांग कसं झालंय.
एकदम छान झालाय आणि खूप टेस्टी झालाय लाडू. आणि
लाडू तर देत नाही यांना बनवणाऱ्याला. खरंच छान झालंय का?
बनवणाऱ्याला खूप खूप.
ये काम खत्म करोगे तो तुरंत दूसरा काम दूंगा।
म्हणजे खरंच छान झाले. चव कळते का श्रद्धाला?
ए जाम भारी झाली. खाऊन बघ.
ते पशी नाही ती, थंड झालंय.
कोण असलं रे?
बशी ना.
जन्मों के साथी हम साथ साथ हैं, जन्मों के साथी हम साथ साथ हैं.
अपना बिना पॉलिश के.
अंबेडकर इधर है ना?
पॉलिशचे वेगळे असतात.
अंबेडकर का फोटो भी लगा है. इधर इधर इधर. हाँ.
तर गाईज हे बघा, मी आता खूप घाई घाई आली आहे, कारण मी स्कूलला गेलती, 5:30 वाजले होते मला जाताना, आता 6 वाजले आणि आता मी परीला घेऊन आली आहे. तोपर्यंत सगळ्या लेडीज सगळं बनून बिचाऱ्या निघून पण गेल्या. आका होती हेल्प करण्यासाठी, आकाच्या भरोश्यावर ठेवलं, पण आता खूप घर चिकट झालंय, मला घर पण आवरायचंय. परी शूज काढून ठेव.
ये बता आपली छोटी दिवाली.
आता मी झाडून वगैरे घेते, खूप राडा पडलाय घरामध्ये. तुम्हाला दाखवते मी झालेले लाडू. तर हे बघा, याच्यात पण एवढे लाडू झाले आणि याच्यात पण एवढे लाडू झाले. जर आपण दुकानात घ्यायला गेलो असतो तर आपल्याला परवडले नसते लाडू. आणि याच्यात किती मोठे लाडू झालेत, खूप छान. हे जेव्हा मी थंड होईल हे वालं, तेव्हा मी याच्यात लाडू होतील. आता मी ठेवले. आता तू मॅडम थोडंसं मला काम करू लाग प्लीज, कारण की खूप राडा झालाय चिकट. मी घरावर ते तू भांडे घास, मी भांडे घासते, तू घरावर.
घरावरती मी भांडे नाही घासत.
एवढं पुसून घेशील नाही पुढचं हॉल. हे बघा किती चिकट झाले, सगळं खाली सांडलंय, सांडलं तर सांडलं, खाली पडलंय पण ना. हे बघा किचन पर्यंत पार पसारा झालाय आणि एवढा किचन मध्ये सुद्धा पसारा झालाय. मला हे सुद्धा घासून घ्यावं लागेल सगळे भांडे. पण आका कुठे गेली ग? हे बघ सगळं अर्धा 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 अर्ध करून ठेवलंय बघ, चिकट चिकट सगळं सगळीकडे. हे लाडू व्हायना म्हणून गेली वाटतं ती.
होते पण ते तुटले. आम्ही मावशीला
लाडू थंड झालेत सगळे. पटकन हे आपण याच्यात टाकूया.
हॅलो.
विशी उठली. आका कुठे गेली हिची मम्मी काय माहिती.
काय ताई?
मी कोणी गेली?
मम्मी गेली बाहेर.
भांडे घासले पटापट आणि ते हे खाल्लं, टायगर तिळगुळ खाल्ले तर कसं तरी व्हायला लागले. तुझं आवरलं का?
झालं.
तर गाईज तुम्हाला आमचा तिळलाडूचा आजचा व्लॉग कसा वाटला तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरत
कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.
जाऊ नका. बाय.